Kolhapur आतील राजारामपुरी शाहूपुरीतील नागरिकांना मध्यवर्ती बसस्थानक परिसरात जाण्यासाठी सर्वात जवळचा आणि सोयीचा मार्ग म्हणजे परीख पुलाखालून जाणारा रस्ता. दोन्ही बाजूनी ये जा करणाऱ्या वाहनांमुळे परीख पुलाखाली रात्रंदिवस वर्दळ असते. त्यामुळे लॉ कॉलेज शेजारील साईक्स एक्सटेन्शन चौकात वाहतुकीची कायम कोंडी झाल्याचं दिसून येतं. त्यातच आता परीख पुलाखालचा मार्ग गेल्या काही दिवसांपासून बंद केल्यानं या मार्गावरील वाहतूक कोंडीत प्रचंड वाढ झाली आहे. दुसरीकडे या चौकातील चारही बाजूला रिक्षाचालक, टपरीवाले, फळ विक्रेते यांचं अतिक्रमण झालंय. त्यातून वाट काढताना वाहनधारकांची अक्षरशः कसरत होते. त्यामुळे साईक्स एक्सटेन्शन चौक वाहतुकीसाठी ब्लॅक स्पॉट बनलाय.
राजारामपुरी परिसरातील वाहनांना मध्यवर्ती बसस्थानक परिसरात जाण्यासाठी तर बसस्थानक परिसरातून शाहूपुरी राजारामपुरीकडे जाण्यासाठी परीख पुलाखालचा मार्ग सर्वात सोयीचा मार्ग आहे. त्यामुळे या मार्गावर रात्रंदिवस वाहनांची वर्दळ असते. परीख पुलाखालून राजारामपुरीकडे येणारी वाहनं तसंच शहाजी लॉ कॉलेजकडून राजारामपुरीकडे वळणारी वाहनं आणि साईक्स एक्सटेन्शन टाकाळा चौकातून शाहूपुरीकडे जाणारी वाहनं एकाच वेळी या चौकात येतात. त्यामुळे या ठिकाणी वाहतुकीची कोंडी नेहमीच अनुभवायला मिळते. त्यातच गेल्या काही दिवसांपासून दुरुस्तीच्या कामासाठी परीख पुलाखालूनची वाहतूक बंद करण्यात आली आहे. त्यामुळे टाकाळाकडून थेट साईक्स एक्सटेन्शन चौकात येणारी वाहनं आणि शाहूपुरीकडून टाकाळा चौक किंवा उड्डाण पुलाकडे जाणारी वाहनं वाहतूक कोंडीत भर घालत आहेत. या चौकात कोणताही सिग्नल नाही, त्यामुळे प्रत्येक जण आपलं वाहन पुढं दामटण्याच्या प्रयत्नात अडकून पडतो आणि वाहतुकीची प्रचंड कोंडी होते. त्यातच या चौकाच्या चारही दिशेनं रस्त्याकडेला बसणारे फळ विक्रेते, विविध प्रकारचं साहित्य रस्त्यावर मांडून बसलेले व्यापारी, तिथं दोन्ही बाजूला असलेल्या रिक्षा स्टॉपवर थांबलेल्या रिक्षा आणि दुकानांसमोर पार्क केलेली वाहनं या साऱ्या गोष्टींमुळे वाहतूक कोंडीत भर पडून हा मार्ग वाहनधारकांसाठी त्रासदायक बनतोय. महत्त्वाची बाब म्हणजे या चौकात दिवसातून अनेक वेळा वाहतूक कोंडी होत असूनही वाहतूक पोलीस तिथं अभावानंच आढळतो. त्यामुळे या चौकातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी वाहतूक पोलिसांची कायमस्वरूपी नेमणूक करण्याबरोबरच महापालिकेनं चौकात झालेलं अतिक्रमण हटवण्यासाठी मोहीम राबवणं गरजेचं आहे. व्यापारी आणि वाहनधारक यांनी शिस्तीचं प्रदर्शन घडवलं आणि वाहतुकीचे नियम पाळले तरच या चौकातील वाहतूक सुलभ होईल.